Marathi cloze test I B P S pattern ह्या टाईपचे क्वेश्चन I B P S विचारतात. खालील परिच्छेदामध्ये दिलेल्या रिकाम्या जागा योग्य शब्दांनी भरा. एका घनदाट जंगलात एक रिकामी जागा नदी वाहत होती. तिच्या काठावर विविध प्रकारची झाडे आणि रिकामी जागा दोन उगवली होती. नदीच्या स्वच्छ पाण्यात मासे रिकामी जागा होते आणि अनेक पक्षी पाणी पिण्यासाठी येत होते. एका दुपारी एक लहान हरीण पाणी पिण्यासाठी नदीजवळ रिकामी जागा चार ते खूप रिकामी जागा पाच होते. पाणी पिताना त्याला एका शिकारी कुत्र्याचा रिकामी जागा. प्रश्न पहिला, एका घनदाट जंगलात एक रिकामी जागा नदी वाहत होती. उत्तर पर्याय ई मोठी. प्रश्न दुसरा, तिच्या काठावर विविध प्रकारची झाडे आणि रिकामी जागा उगवली होती. उत्तर पर्याय क फुले. प्रश्न तिसरा, नदीच्या स्वच्छ पाण्यात मासे रिकामी जागा होते. उत्तर पर्याय क पोहत. प्रश्न चार, एका दुपारी एक लहान हरीण पाणी पिण्यासाठी नदीजवळ रिकामी जागा. उत्तर पर्याय ब आले. प्रश्न पाच, ते खूप रिकामी जागा होते. उत्तर पर्याय ड तहानलेले. प्रश्न सहा, पाणी पिताना त्याला एका शिकारी कुत्र्याचा रिकामी जागा आला. उत्तर पर्याय क वास. प्रश्न सात, हरीण लगेच सावध झाले आणि रिकामी जागा पळू लागले. उत्तर पर्याय क वेगाने. प्रश्न आठ, ते आपल्या प्राणासाठी रिकामी जागा धावत होते. उत्तर पर्याय ब जीव तोडून. प्रश्न नऊ, शिकारी कुत्रा त्याच्या रिकामी जागा लागला. उत्तर पर्याय ब मागे. प्रश्न दहा, अखेरीस ते एका सुरक्षित ठिकाणी पोहोचले आणि त्याचा जीव वाचला. उत्तर पर्याय ब सहजपणे.